केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन देशाचा अर्थसंकल्प सादर करतायत. देशामध्ये बहुसंख्येने असणारे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये चिंतातूर आहेत. गेल्या काळात शेतीचा उत्पादन खर्च सातत्यानं सरकारी धोरणांमुळे वाढतो आहे. दुसऱ्या बाजूला शेतीमालाचे भाव सरकारी हस्तक्षेपातून पाडले जात आहेत आणि तिसऱ्या बाजूला नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतीमालाच्या नुकसानीच्या बद्दल जे संरक्षण पीक विम्यातून मिळायला पाहिजे ते शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये संकटग्रस्त होताना दिसतायत, आत्महत्या करतायत. अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर खताची सबसिडी मोठ्या प्रमाणामध्ये वाढवण्याची आवश्यकता आहे. गेल्या काळामध्ये ती कमी करण्यात आली आणि त्यामुळे शेतीमालाच्या उत्पादन खर्चावर मोठा वाईट परिणाम झाला. त्याचबरोबर ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या जी एस टी आणि कर ही शेती उत्पादनांवर, शेती सेवांवर लावण्यात आलेली आहेत, त्यामुळे सुद्धा शेतीमालाचा उत्पादन खर्च सातत्यानं वाढतोय. येत्या अर्थसंकल्पामध्ये त्याबाबत सुधारणा करण्याची आणि शेतीला एक प्रकारे करमुक्त शेती साधनं आणि शेती आदानं पुरवण्याची आवश्यकता आहे, ती व्हावी यासाठीची मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतोय. दुसऱ्या बाजूला जे शेतीचं उत्पादन निर्यात केलं जातं त्याला चालना देण्याचं धोरण घेत शेतीमालाला आधारभाव कसा मिळेल याबाबतच्या भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. गेल्या काळामध्ये शेतीच्या वेगवेगळ्या शेतीविरोधी धोरणांमुळे शेतकरी कर्जबाजारी झालेले आहेत. उद्योगपतींना तेरा लाख कोटी रुपयाची कर्जमाफी नजीकच्या काळामध्ये या सरकारनं दिली. शेतकऱ्यांना मात्र कर्जमाफीबद्दल हे सरकार काहीही बोललेलं नाही. त्यामुळे आता कर्जमाफीचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. सरकारने शेतकऱ्यांची एक वेळा संपूर्ण कर्जमाफी करावी ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत. नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना संरक्षण देण्यासाठी पीक विमा योजनेसाठी चांगली भरीव तरतूद आणि त्याचप्रमाणे ग्रामीण भागामध्ये रोजगार हमीची कामं मोठ्या प्रमाणात सुरू व्हावी यासाठी रोजगार हमीच्या कामांसाठी सुद्धा भरीव तरतूद या अर्थसंकल्पामध्ये व्हावी अशा प्रकारच्या मागण्या आणि अपेक्षा किसान सभेच्या वतीने आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही व्यक्त करत आहोत.